नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारचा ऐतिहासिक निर्णय, पंधरा जूनपासून वृद्ध नागरिकांसाठी विनामूल्य प्रवास, रेल्वे, बस आणि फ्लाईट तिकिटे आता विनामूल्य याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका. भारत सरकारने देशातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन आनंदित होईल. या योजनेअंतर्गत जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या या योजनेअंतर्गत साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठांना रेल्वे, बस आणि हवाई प्रवासात विशेष सूट मिळेल. मर्यादित उत्पन्नामुळे प्रवास करण्यास अडचण जाणवणाऱ्या कोट्यवधी वृद्ध लोकांसाठी हा उपक्रम दिलासा देण्याची बाब आहे. योजनेचे मुख्य उद्दिष्ट. या नवीन उपक्रमामागील सरकारचे मुख्य लक्ष हे आहे की देशातील वृद्ध नागरिक त्यांच्या जीवनाच्या या महत्त्वपूर्ण टप्प्यात आनंदाने आणि आदराने जगू शकतात. हे बऱ्याचदा पाहिले जाते की सेवानिवृत्तीनंतर लोकांचे उत्पन्न कमी होते आणि प्रवासाची किंमत त्यांच्यासाठी एक मोठी समस्या बनते. ही योजना केवळ त्यांच्या आर्थिक परिस्थितीतच सुधारणा करणार नाही, तर त्यांना त्यांच्या कुटुंबास भेटण्यास, धार्मिक ठिकाणी प्रवास करण्यास आणि देशातील वेगवेगळे भाग पाहण्यास फ्री देखील करेल. वृद्धांनी समाजाशी जोडले जावे आणि एकाकीपणाचा बळी पडू नये अशी सरकारची इच्छा आहे. ही योजना त्यांना मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्रिय ठेवण्यास मदत करेल. कोणत्या सेवांना फायदा होईल? या सर्वसमावेशक योजनेअंतर्गत तीन मुख्य वाहतुकीच्या मार्गाने सूट मिळेल. रेल्वेमधील सामान्य श्रेणी आणि स्लीपर क्लास सीटमध्ये संपूर्ण प्रवास केला जाऊ शकतो. ही सुविधा राज्य सरकारच्या बसमध्ये देखील उपलब्ध आहे. याशिवाय काही निवडलेल्या घरगुती हवाई सेवा सवलतीच्या दरावर तिकीट मिळवण्यास सक्षम असतील. हे देशातील सर्वात मोठे परिवहन नेटवर्क असल्याचे असल्याने रेल्वे विशेषतः महत्त्वाचे आहे. हे बस सेवामध्ये राज्य आणि राज्यामधील प्रवास या दोन्ही गोष्टीचा समावेश असेल. हवाई प्रवासामध्ये कमी पर्याय आहेत, पण ही एक चांगली सुरुवात आहे. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा फायदा घेण्यासाठी एखाद्या व्यक्तीचे वय किमान साठ वर्ष असावे. केवळ भारतीय नागरिक याचा फायदा घेऊ शकतात. मुख्य दस्तऐवज म्हणून आधार कार्ड आवश्यक आहे. या व्यतिरिक्त पेन्शन बुक किंवा ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र देखील वापरले जाऊ शकते. जर पती पत्नी दोघेही पासष्ट वर्षापेक्षा मोठे असतील तर दोघांनाही ही सुविधा स्वतंत्रपणे मिळेल. तिकीट बुकिंग प्रक्रिया. तिकिटांची बुकिंग करण्याची प्रक्रिया अगदी सोपी ठेवली गेली आहे. I R C T C website किंवा रेल्वे तिकिटासाठी ॲपमध्ये नवीन पर्याय जोडला जाईल. बसच्या तिकिटासाठी आधार कार्ड काउंटरवर दर्शवावे लागेल. हवाई प्रवासासाठी संबंधित एअरलाईनच्या वेबसाईटवर विशेष पर्याय उपलब्ध असतील. प्रवासाच्या वेळी मूळ कागदपत्रे आपल्याकडे ठेवणे आवश्यक आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी मोबाईल नंबर आणि ओ टी पी आवश्यक असतील. योजनेचे विस्तृत फायदे. या योजनेचे फायदे केवळ आर्थिकच नव्हे तर सामाजिक आणि मानसिक आरोग्यासाठी देखील खूप महत्त्वाचे आहे. वडीलधाऱ्यांना त्यांच्या मुलापेक्षा आणि नातवंडापेक्षा अधिक मिळविण्यात सक्षम असतील.
धार्मिक प्रवास करण्याची इच्छा पूर्ण होईल. देशाच्या वेगवेगळ्या भागाची संस्कृती आणि नैसर्गिक सौंदर्य सौंदर्य पाहण्याची संधी असेल. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे वृद्धांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना स्वतःला समाजाचा सक्रिय भाग वाटेल. खबरदारी आणि मर्यादा. या योजनेच्या काही मर्यादा देखील आहेत, ज्या काळजी घेणे महत्त्वाचे आहे. महिन्यातून जास्तीत जास्त चार वेळा विनामूल्य केले जाऊ शकते. एअर सर्व्हिसमधील जागा मर्यादित असतील, म्हणून बुकिंग आगाऊ करावे लागेल. ही योजना केवळ देशातील प्रवासासाठी आहे, त्यामध्ये परदेशी सहलीचा समावेश नाही. प्रवासादरम्यान नेहमीच ओळखपत्र एकत्र ठेवणे आवश्यक असेल. ऑनलाईन बुकिंगसाठी तांत्रिक माहिती किंवा कौटुंबिक मदत घ्यावी लागेल. निष्कर्ष: ही योजना भारत सरकारची दूरदृष्टी आणि वृद्धांना आदर दर्शवते. हे केवळ ज्येष्ठ नागरिकांना थेट लाभ देणार नाही, तर समाजात एक सकारात्मक संदेश देखील पाठवेल. जर ही योजना योग्यरित्या अंमलात आणली गेली असेल, तर ती देशातील कोटी वडीलधाऱ्यांना जीवनात आनंद भरू शकते आणि त्यांना आदरणीय जीवन जगण्यास मदत करू शकते. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.